चवळीची काळ्या मसाल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी चवळी घेतली आहे. हे बघा, चवळीची भाजी बनवण्यासाठी चवळी आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. यात घालायचे 1 ग्लास पाणी, 1 चमचा मीठ घालायचे आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आपण थोडे याच्यात आपण तेल देखील घालणार आहे. हे बघा, आता ही चवळी आपण कुकरमध्ये लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, हे पाहू शकता 3 शिट्ट्यांमध्ये आपली चवळी किती छान अशी शिजली आहे. हे बघा, आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. 2 चमचे तेल गरम करून यात घालायचे मोहरी. मोहरी छान फुलल्यावर यात घालायचे जिरे आणि आता घालायचा आपण बारीक वाटलेला काळा मसाला. यात घालायचे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा छोले मसाला. मसाला छान फ्राय झाल्यावर यात घालायची आहे शिजवलेली चवळी. बारीक गॅसवर साधारण 1-2 मिनिट चवळी मस्त अशी फ्राय करून घ्यायची. किती छान असा कलर आला आहे. अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चवळी आपली परतून झाली आहे. आता यात घालायचे आपण चवळी शिजवताना जे पाणी घेतलं होतं तेच यात घालायचे आहे. तुम्हाला भाजी जशी हवी असेल घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही यात पाणी घालायचं. भाजी एक साधारण 5 ते 10 मिनिट छान अशी उकळवून घ्यायची आहे. हे बघा, भाजी छान अशी उकळली आहे. आपली चवळीची भाजी मस्त अशी बनवून झाली आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा.